बाहेर मस्त पाऊस पडता, तर मी सागरला बोलले की चला आपण फिराक जाऊया. तर सागरनं माका आता फिराक घेऊन जातात. आणि फिराचा एक सगळ्यात मेन कारण म्हणजे मी ना खूप छान छान ड्रेस घेतले, ते माका एक एक घालूचे असत. तर मी सागरला त्यासाठी सांगते की फिराक माका घेऊन चला. तर माझ्या ड्रेसवर ना बऱ्याच आता सबस्क्रायबर म्हणजे बऱ्याच नाही, क्वचित एक कोणतरी असता त्यांका प्रॉब्लेम असता आणि बोलतात की हा बाबा आता तू मुंबईचा झालंस, तू असा तसा, माका नावा ठेवतात. तर तुमका त्यांका माका एकच गोष्ट सांगूची असा की माझी आवड असा, माका पण वाटता असे कपडे घालूचे. माझे माझो नवरो माका कपडे असे घेऊन देता आणि माझ्या नवऱ्याक काय प्रॉब्लेम नाही, माझ्या फॅमिलीक काय प्रॉब्लेम नाही ना, माझ्या सासरच्या फॅमिलीक काय प्रॉब्लेम असा. त्यामुळे प्लीज तुम्ही माका असे कमेंट करू नका. त्यामुळे देश तसा वेश आणि माका जा जा आवडतला ता मी माझ्या नवऱ्याच्या सपोर्टने करतले.
लिफ्टचा बटन दाबून नाही, समोर थोड्यात ना खाली गेली.
काय हे बाबा, हा बघा मी व्हिडिओ करतोय तर माझा तोंड बघित रवले <laughs> आणि लिफ्ट वर निघान गेली. आता परत आम्ही दहा मिनिटं थांबलो लिफ्ट येऊची वाट बघित. सागर चला, अर्ध्या एक तासाचा प्रवास करून आम्ही आता पोहोचलोय marine marine drive. Sagar flash पडतोय काय?
हम्म हा
मग समुद्रकिनारी बसला तुम्ही, मग काही एखादी कविता वगैरे काही सुचते का तुम्हाला?
यावी ना नेक्स्ट टाइम.
बरं, सागर आधीच चिडून इल्ले कारण दोन तीन वेळा हा दोन तीन वेळा आमका दरवाजे लावलेल्या कडी लॉक खोलून खोलून जाऊचा, तीन वेळा जाऊचा लागला.
लेट झालो याच्यामुळं
सागर खूप तापले होते. माझी चूक ना होती, हेल्मेट तुम्ही विसरला स्वतःच. काय
तुझ्या व्हिडिओच्या नादात.
हो, माझं मी व्हिडिओत काय बोलताय त्या बघित रवले <laughs> आणि लिफ्टचा बटन पण दाबूक नाही. थंय आमची दहा मिनिटं गेली. खाली इलो बघितलं तर हेल्मेट विसरले होते, तर मग माकाच जाऊन वर आणूक लावल्यानी.
आता दाखव.
दाखवलं.
जाऊया, चला.
चला.
ऐक ना, इथे एक फोटो तरी काढ माझो.
सेल्फी. हा, इथे इथे ना.
कसली वडाची झाडं आहेत काय, मस्त आहेत ना.
हा. हम्म.
अरे फ्लॅश पडलो. तर थोडंसं असं वॉक करत करत आम्ही पुढे जातो. आम्ही गाडी इकडे मागे लावली असा. खूप छान वातावरण असं, म्हणजे पाऊस पडता आणि एकदम गारगार वाटतं आणि एवढा छान वारा सुटला ना. मग आम्ही थोडंसं पुढे चालत जातलो आणि नंतर <laughs> काका कसे छान.
छान छान.
आणि चालत थोडंसं पुढे जातलो, नंतर आमचा प्लॅन असा जेवूक जाऊचा. श्रावण असा त्यामुळे आम्ही व्हेज रेस्टॉरंटमध्येच जाऊ. तर बघू, चला थोडंसं वॉक करूया.
तुला
काय
वाक करूया, वाक.
वॉक करतो <laughs>
दिसतच नसताला.
असू दे, असाच खूप छान वाटता अंधेरी रात. सागर, इथे मला चालता चालता काहीतरी दिसलं.
ह्या मरीन ड्राईव्हच्या सगळ्या बिल्डिंग आहेत इंग्रजकालीन, त्यांच्या प्रिंट्स आहेत त्याच्यावर काढलेल्या आणि समोर नाव लिहिलंय प्रत्येक बिल्डिंगचं.
हा होय ना. हा, माझ्या क्वालिटी नवऱ्याबरोबर क्वालिटी टाइम स्पेंड.
माका काय केला लो क्वालिटी.
<laughs> माझ्या क्वालिटी. तर माका असं वाटतं की थोडं तरी टाइम स्वतःसाठी देऊ गयो आणि पार्टनर सोबत स्पेंड करू गयो.
माका असं वाटतं की गप तोंड बंद करून असं चालाक व्हाया दहा मिनिटं तरी,
<laughs> अरे
म्हणजे शांतता शांतता जरा.
जरासं शेअरिंग केअरिंग चला गावा, होय की नाही? हा, एका शांतता लागतं आणि मी बडबड बडबड करत असते, त्यामुळे आमचा जरा असा क्रॉस हेच असा cross connection असा, त्यामुळे कधी कधी शॉर्ट सर्किट होता म्हणा.
Cross connection, short circuit होतं.
<laughs> त्यामुळे तर आता आम्ही जातो, आमची गाडी खूप टोकाक लावलेली असतात, हे जातो आणि मग आम्ही आता जोक जातलो रेस्टॉरंटमध्ये. बाय. सागर ही बिल्डिंग म्हणतात आणि काय म्हणतात सांगा जरा.
बिल्डिंग ओबेरॉय आता तो, सॉरी, ट्रायडंट आता.
हा सॉरी <laughs> Hotel, sorry.
ट्रायडंटची स्टोरी सांगू तुका. अं, एकदा ना मित्र इलेले माझे दोन आणि म्हाका म्हणतात ये भेटाक. मी ऑफिसमधनं हाय ना इलय. म्हणतात खंय आसास? तर म्हणतात ते त्रिदेवच्या खाली हो. म्हटलं त्रिदेव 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 असं म्हणतो, त्रिदेव त्रिदेवच्या खाली. मी अख्खी चौपाटी फिरलंय, म्हटलं त्रिदेव खाया या. शेवटी असं हय येतंय असं सहज वर बघलोय तर ट्रायडंट.
मी रे त्या ट्रायडंटला त्रिदेन त्रिदेंत म्हणत होते कधीपासनं. अरे झाडाखाली बसलेले मालवणीतच
असा ते कोणतरी मालवणी असतले, मालवणी मराठी कोणतरी.
हॉटेल त्रिदेंत.
हां, तर आता माका सागर सांगत होते जर माका कोणीतरी पॅकेज दिला दोन दिवस रवाचा तर मी नाकारीन आणि मी दोन दिवस असा गाव वाडो झोपडी असा काहीतरी असा तर तिकडे राहना.
ॲग्रो टुरिझम बोलले मी. असे झोपडे बिपडे नाही, असे मातीची घरा, वाडे, जुनी घरं, अशा ठिकाणी मी जाणं प्रेफर करेन.
हा <laughs> बोललस तू बोललस. हा, ह्या सागरची राय झाली. तर माझं असं म्हणणं असा, अरे आयुष्यभर तर आपल्या तिकडे जाऊन राहायचाच असा, तर दोन दिवस जर कोणतरी तर मी तर बाबा <laughs> मी तर धावत एका पायावर तयार होईन <laughs> या बंगलो.
<laughs> जाऊया एक दिवस. किती असते असा ना असा
कारण मी गावात रवलेला असय, मातीच्या घरात रवलेला असय, शेणान सारवलेल्या जमिनीत रवलेला असय.
दोन दिवस राहूया, आयुष्यभर राहायचा झोपडीत.
मी वयाची इतकी म्हणजे चोवीस पंचवीस वर्ष काढले अशा ठिकाणी, त्यामुळे माझ्यासाठी तर नॉर्मल असा. काय मस्त झाड होता ना.
घरात नेऊन लावूया फांदी.
हम्म. आपल्या काय गावात काय कमी झाडं आहोत, ह्याच्या टिबल चौपट मोठी मोठी होत. गावाक लावचे काय गरज असा, म्हणजे ह्यान येऊन ह्यान येऊन
गावात? अरे हय लावूया म्हणते खुळा मुंबईत.
हय म्हटलं.
हो आहे ना फांदी, मी गावात नेऊन लावतो. एवढं मॅड
सॉरी, इतक्या वारा सुटला ना की माका वाटलं की तुम्ही.
तुझ्या डोक्यात हवा घुसली आहे, काय समजत नाही तुला. पाठीवर किती येईल एवढे? तू एक घेण्याच्या नादात दहा बारा.
तर आता आम्ही इलो हॉटेलमध्ये. तर <laughs> सागर सांगत होते व्हेज खाऊचा असता ना, नॉनव्हेज असता तर तुका भरपूर ऑप्शन होते, पण श्रावण सुरू असा त्यामुळे आम्ही व्हेजच रेस्टॉरंटमध्ये इलो.
VEG restaurant
yes,
मी तुला सांगितलेलं ना रेस्टॉरंट बद्दल, बोल.
ते तू ते तुम्ही बोलणार होतास.
विसरलं त्याचं तर कॅरेक्टर आहे, विसरलं विसरलं.
नाही नाही विसरलं नाही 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 मी काय सांगलं तर तुम्ही बोलतलास, कळला ना?
<laughs>
स्क्रिप्ट तुम्ही विसरतास.
माझ्या चांगलं लक्षात आहे सगळं.
हा मग बोल.
अरे गिरगावात आलो एवढं तर विसरलीस कुठे?
हा, गिरगाव सुजाता उपहारगृहात आलोय.
हा व्हेरी गुड.
हम्म.
जेवण पण आलेलं आहे आपलं, चालू ठेवा.
अरे वा, थाळी पण आली फास्ट.
कुठे स्पेशल आहे का? मी नाही खात.
खरवस आत्ता आणू का नंतर आणू?
हा आणा आणा
खरवस आत्ता आणू?
आणा आणा.
सर्वसानी आज काय गाजर हलवा.
वाव, मी पुरी घेतली आहे आणि सागरने चपात्या घेतल्या, म्हणजे कसं अलटून पलटून खाता येईल ना. चला.
तुझं कुठे आहे ताक?
का आला
ताक कुठे आहे? ताक तुझं
काका? माका मला ताक नाही दिलं.
आणलं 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 आणलं.
बरं बरं. माका सायनसचो त्रास असा, सर्दी होता, त्यामुळे मी बोलले की माका दही नको, पण तरी पण मी ताक घेतलंय.
सायनेस की
इकडे सागरनी खरवस घेतल्यानी हा, त्याच्यातलं एक ह्यो मोठो पीस असा तो माझो, ह्यो छोटो तुमचो, आणि मी गाजराचो हलवो घेतलाय. हम्म, माझ्याकडे प्रूफ असा, माझ्याकडे प्रूफ असा, माझो सी सी टी व्ही सुरू असा, कळला काय?
पुरे पुरे आहेत, पण खरा सांगू नाही जाऊ दे, श्रावण हा नाही तर माका एका बघून वडे आठवले होते.
हा, वडे सागोती सागोती.
आणि वडे आठवले की वड्यासोबत नाही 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 नाव नाही घ्यायचं, श्रावण चालू.
शुभ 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 शुभ.
शुभ शुभ शिव शिव असता ना.
नाही, शुभ शुभ. अ, शिवाक कशा उगाच मध्ये जाना. चला तूट पडो. ह्याच्यातली दोन कापा माका देवा, दोन वडिये.
अरे मग तू घ्यायची थाळी फुल.
सागर ऐक ना, एवढा टेस्टी जेवण खरंच माका तर वाटतं की फाईव्ह स्टार मध्ये पण नसत.
बोला. शाकाहारी म्हटलं सगळ्यात चांगलं जेवण आहे तुझं.
खरंच खरंच एक नंबर. मी जर दहा पैकी मार्क देऊचे झाले ना तर दहा पैकी अकरा नंबर देईन.
वरचं एक मी घेतोय कारण मी आणलंय तुका.
<laughs> खरंच खूप टेस्टी, खूप सुंदर,
खरवस पण सुंदर आहे, गाजराचा हलवा सुंदर आहे, दुधीचा हलवा त्याच्यापेक्षा सुंदर, उसळी भाजी त्याच्यापेक्षा सुंदर.
खरंच एन्जॉय.
व्हेज खायचं असेल ना मला असं चांगलं व्हेज महाराष्ट्रीयन,
हां, तर इथे नक्की यावं.
गिरगावला सुजाता.
हो. पोरगी आहे ना छोटी टॉपची.
मस्त सीन आहे ना. एकीकडे न्हावाशेवा सेतू आहे एकदम चकचकीत आणि एकीकडे हे रस्ते बघ खालचे. पाऊस पडतो ना,
आई ग, धुक्या पडल्या मस्त पावसाचं धुक्या.
कोणीतरी आळा धुनी घातल्या ना.
<laughs> आताच आम्ही घरा गेलो. तर आजचा दिवस खूप म्हणजे खूप छान होतो. सागर, thank you. <laughs> खरंच खूप मस्त वाटला. आणि आता वाटेत पण इतक्या धुक्या पडला होता आणि इतक्या सुंदर वातावरण होता ना, खरंच खूप भारी वाटला. तर आता रात्र झाली आहे, दहा साडेदहा वाजले आहेत रात्रीचे. तर चला, बाय बाय, गुड नाईट, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.